नमस्कार मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाच्या आयुष्यात एखादी व्यक्ती खास असते मित्रांनो, पण ती व्यक्ती जेव्हा आपल्यासमोर असते तेव्हा आपण त्या व्यक्तीला विचारायला घाबरतो. पण मित्रांनो, ती व्यक्ती देखील आपल्याला बोलत नाही, कारण आपल्याला नकार मिळण्याची भीती असते. पण काही काळ गेल्यानंतर, काही वर्ष गेल्यानंतर आपल्याला असं ती व्यक्ती अचानक आपल्यासमोर येते आणि आपल्याला समजतं की ती त्या व्यक्तीला सुद्धा आपण आवडत होतो. पण मित्रांनो, हे कसं जाणून घ्यायचं? ती भीती, नकाराची भीती ती असते, पण ते जाणून घेण्यासाठी इशारे देखील असतात. कारण स्त्रीला जर एखादा पुरुष आवडत असेल तर ती जरी तोंडाने सांगत नसेल तरी मात्र इशाऱ्यांमधून नक्कीच सांगते आणि पुरुषांना मात्र हे इशारे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया कोणते आहेत ते इशारे. मित्रांनो बघा, जेव्हा एखाद्या स्त्रीला तुम्ही आवडता तेव्हा ती सतत तुमच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, सर्वात प्रथम तर तुमचा आय कॉन्टॅक्ट खूप महत्त्वाचा इथे आहे, कारण आय कॉन्टॅक्टवरून तुम्हाला सहज समजतं की ती मुलगी, ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झालेली आहे किंवा तिला तुम्ही आवडू लागला आहात. तिची नजर जेव्हा तुमच्याकडे येते आणि जर तुम्ही तिच्याकडे पाहिलं तर ती नजर चोरते. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही तिच्याकडे पाहिलं, ती देखील तुमच्या नजरेला नजर देत असेल तर मित्रांनो शंभर टक्के ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे आणि ती तुम्हाला नाही म्हणणारच नाही. आता दुसरं म्हणजे ती तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या परिजनांशी ओळख वाढवेल, तुमच्या मित्रांशी, तुमच्या नातेवाईकांशी ओळख वाढवेल आणि त्यांच्याकडून तुमची माहिती काढण्याचा तिचा प्रयत्न नक्कीच तुम्हाला दिसून येईल. तुमच्यासमोर जेव्हा ती व्यक्ती येते तेव्हा स्वतःला एकदम टापटीप ठेवूनच येते, म्हणजे तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा ती नक्कीच प्रयत्न करते. काहीतरी बहाणा काढून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. सतत तुम्ही ज्या वेळेला एखाद्या ठिका विशिष्ट ठिकाणी जात असाल तर ती व्यक्ती त्या तिथं कोणतेही कारण काढून तिथपर्यंत नक्कीच पोचते. मित्रांनो, हे सगळे इशारे आहेत की त्या स्त्रीला तुम्ही आवडता.